Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
उत्पादनात दुपटीने वाढ झाली.
30 वर्ष.
25-30 वर्ष झालं आमच्याकडं कांदा आहे, परंतु असा कांदा कधीच आलेला नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech एकनिष्ठ प्रतिनिधी बाळासाहेब सांगळे. आपण आज ह्या कांद्याचा असा कांद्याच्या प्लॉटवर आलेल्या रावणगावमध्ये त्यांना असा एक जबरदस्त रिझल्ट आलेला आहे कांद्याचा, म्हणून आपण शेतकरी मित्रांची शेतकऱ्यांची ओळख करून घ्यायचं. नाव सांगा तुमचं.
विकास जालिंदर गाडवे, मुक्काम पोस्ट रावणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
तर तुम्हाला काय म्हणजे आपण म्हणजे Rama Agrotech उत्पादन वापरले होते, तर त्याच्यातनं काय तुम्हाला रिझल्ट आला? म्हणजे
खूप चांगला रिझल्ट आला. उत्पादनात दुपटीने वाढ झाली.
हा, आणि म्हणजे शेतकरी मित्रांना काय सल्ला द्याचा तुम्ही?
लावल्यापासून एकही फवारणी दिली नाही, कुठलीच फवारणी घेतली नाही आपण. नुसतं Rama ॲग्रोचंच हे सोडलेलं आहे. कांदा पेशल साईज चांगली आली, कांद्याला ग्लिजिंग चांगले आलेलं आहे, पत्ती चांगली आली.
चांगली आली का तुमची?
कांदा पेशल वापरल्यामुळे एक नंबर रिझल्ट आलेला आहे. उत्पादनात दुपटीने वाढ झालेली आहे.
खर्चात
खर्चात अगदी कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळतंय.
म्हणजे माल कसा निघाला कांद्याचा? साईज चमक,
एक नंबर साईज, कांद्याला चमक एक नंबर मिळालेली आहे.
उत्पन्नात किती म्हणजे ह्यांनी वाढ झाली असं वाटतं तुम्हाला?
दुपटीने वाढ झाली, दुपटीने.
किती वर्षापासून कांदा करता तुम्ही?
आम्ही जवळजवळ माझ्या जन्मापासून कांदा चालला आहे.
ह्यांचं म्हणजे दुसरी पिढी आहे का? <laughs>
मग ते पहिला कांदा आणि आताचा कांदा कसा?
20-25 वर्ष, 30 वर्ष.
25-30 वर्ष झालं आमच्याकडं कांदा आहे, परंतु असा कांदा कधीच आलेला नाही.
म्हणजे उत्पादनात वाढ झाली.
उत्पन्नात वाढ झालेली आहे,
इतर शेतकऱ्यांनी वापरायला काय हरकत आहे का?
काहीच अडचण नाही. कमी खर्चात जास्त उत्पन्न निघतंय.
इतर शेतकऱ्यांना काय नाही मेसेज द्याल तुम्ही?
हो,
सगळ्यांनी ही वापरावं रामा ॲग्रोटेकचं.
काहीच अडचण नाही.